समृध्दी महामार्गावरील कडवंची शिवारात कंटेनरसह एक कोटी दोन लाख अकरा हजार दोनशे रुपये किमतीचा गुटखा पकडला. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना तालुक्यातील कडवंची शिवारातील समृध्दी महामार्गावर स्थानिक गुन्हे शाखेने एका कंटेनरसह एक कोटी दोन लाख अकरा हजार दोनशे रुपये किमतीचा गुटखा पकडला असून तीन जणांवर तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई शुक्रवार दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री एक वाजेच्या सुमारास करण्यात आली. समृध्दी महामार्गावर स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पेट्रोलिंग करीत असताना त्यांनी एका संशयित कंटेनरला थांबविलं. वाहन चालकाची चौकशी केली असता कंटेनरमध्ये गुटखा असल्याचं समजलं. त्यामुळे पोलिसांनी कंटेनर चालकास ताब्यात घेऊन गुटखा आणि कंटेनर देखील जप्त केलंय. दरम्यान मानवी आरोग्यास घातक असलेल्या सत्याहत्तर लाख अकरा हजार दोनशे रुपये किमतीचा एकशे ऐंशी पोते भरलेला विविध प्रकारचा गुटखा ताब्यात घेण्यात आला आहे. तसेच पंचवीस लाखाचं कंटेनर देखील जप्त करण्यात आलंय. या प्रकरणात कंटेनर चालक इरफान रहीम सय्यद, राहणार पुंडलिक नगर, हुसेन कॉलनी, गल्ली नंबर पाच, छत्रपती संभाजीनगर व इतर दोन असे एकूण तीन जणांविरुद्ध तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस हवालदार सॅम्युअल कांबळे, राम पवरे, प्रशांत लोखंडे, सागर बाविस्कर, योगेश सहाने, धीरज भोसले, सोपान क्षीरसागर, चालक सौरभ मुळे यांनी केली आहे.